Hello, Namaste, welcome back to my channel Shri Swami Samarth आणि I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर माझं Morning routine share करते. I hope तुम्हाला ते आवडेल आणि तुम्ही छान-छान कमेंट देखील कराल. तर सकाळी पाच वाजता माझं रुटीन चालू होतं. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर मी देवाचं ना नाव घेते आणि त्यानंतर जे काही माझ्या आयुष्यामध्ये मला चांगल्या गोष्टी मिळालेल्या आहेत, त्याचं आठवण करून मी त्याचं ग्रॅटिट्यूड व्यक्त करते. त्यानंतरच माझ्या दिवसाची सुरुवात होते. सगळ्यात अगोदर इथे फ्रेश होऊन घेते मी आणि मग नंतर किचनमध्ये येते. अ, आज मी सिम्पलच असं टिफिन त्याला बनवते, नाहीतर अ, थोडं वेगवेगळं असतंच काहीतरी टिफिनला. तर आज मी भाजी आणि फुलके बनवते, कारण अ, संस्कृतीचा सुद्धा टिफिन होता कॉलेजचा नंतर. मग ह्याला वेगळं, त्याला वेगळं करण्यापेक्षा मी ते फुलके आणि अ, भाजी त्याला दिले. आज दोनच फुलके बनवलेत, कारण बाजूला साईडला एका डब्यामध्ये मखानासुद्धा दिला होता त्याला. तो सकाळी-सकाळी अ, काही खात नाही जास्त, तर कारण सव्वा सहालाच आम्हाला खाली निघावं लागतं जायला. तर तो फक्त दूध वगैरे घेतो आणि अ, तो आता मोठा झालाय, त्यामुळे त्याचं काही मला आवरावं लागत नाही स्पेशली. असं लहान असतात मुलं तर त्यांचासुद्धा वेळ जातो आवरण्यामध्ये. इथे एक अ, सा पाच-सात मिनिटं घड्याळ पुढे आहे माझं, सव्वा सहा वाजलेले आहेत घड्याळामध्ये. त्याचं त्याने आवरून वगैरे दूध वगैरे पिऊन घेतो तो मायक्रोवेव्हमध्ये गरम करून. तर त्याने दूध वगैरे पण घेतलंय आणि ड्रायफ्रूट वगैरे खाल्लेत. सकाळी-सकाळी सव्वा सहाला एवढं काही खायला जात नाही. बिल्डिंगच्या बाहेरच अ, असं आल्यानंतर इथे आमच्या इथे अ, व्हॅन येते. आतमध्ये वळवायला थोडं जागा प्रॉब्लेम आहे म्हणून व्हॅन आतमध्ये येत नाही. तर पृथ्वी इथे व्हॅनची वाट बघतोय आणि व्हॅनवाले अ, दादा आलेले आहेत. तर आता पृथ्वी चाललाय स्कूलला. तो स्कूलला गेल्यानंतर गेटच्या दुसऱ्या बाजूच्या गेटच्या इथे आमचं एक महानगरपालिकेचं गार्डन आहे, जिथे मी अ, सकाळी अगोदर वॉकला जायचे. पण आता डॉक्टरांनी माझं वॉक थोडंसं बंद करायला सांगितलं. थोडा बीपीची वगैरे गोळी चालू आहे. तर मेडिकल अ, थोडं अ, इश्यूमुळे मी इथं वॉकिंग बंद केलं आहे. पण मग हा वेळ जो असतो हा उगाच अ, हे करण्या म्हणजे वेस्ट ऑफ घालवण्यापेक्षा मी इथे येऊन गार्डनमध्ये थोडंसं बसते शांत आणि मेडिटेशनचे साँग आहे ते लावून ऐकते आणि शांत थोडंसं मन होतं माझं इथे आल्यानंतर. आणि सकाळी-सकाळी असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं असं तुम्ही जेव्हा अ, प्रोडक्टिव्ह असं थोडंसं रुटीन ठेवल्यानंतर. तर आता मी निघते इथे आणि अ, आम्ही राहतो फोर्थ फ्लोअरला. तर आता मी निघाले घरी आणि तिथून पुढे मला पाणी वगैरे येतं. सात वाजता आमच्याकडे पाणी येतं आणि पाणी अ, स्टोरेज आम्हाला करून ठेवावं लागतं. नाहीतर आ आता आज जर मी पाणी नाही भरलं तर मग आम्हाला दुसऱ्या दिवशी पाणी मिळतं. त्यामुळे आम्हाला अ, काही करून पाणी अ, च्या वेळेमध्ये सगळं पाणी स्टोअर करूनच ठेवावं लागतं. तर मी आता घरामध्ये आले आणि अ, इथे वाजले तुम्ही बघू शकता सात वाजलेत, म्हणजे पाच मिनिटं कमी आहे. तोपर्यंत मी इथे कॉक वगैरे चालू करून घेते आणि पाणी इथे असं टाकीमध्ये आम्हाला भरून ठेवावं लागतं. इथे अशा दोन टाक्या आहेत. त्यानंतर मी अ, पाणी येईपर्यंत एक पाच मिनिटामध्ये माझा जो काही कचरा वगैरे आहे, जे काही छोट्या डब्यामधला किचनमधला कचरा, मोठ्या डब्यामधला कचरा हा सगळा बाहेर ठेवून देते. त्यानंतर पाणी आलंय तर मी पाणी भरेपर्यंत इथे प्यायचंसुद्धा पाणी एका साईडला भरून घेते. सगळी भांडी वगैरे प्यायची घासून, बॉटल्स वगैरे सुद्धा मी रोज स्वच्छ करून घेते, कारण आपल्या मुलांचे हात लागलेले असतात जेवताना वगैरे, तर सगळे ऑइली-ऑइली होतात बॉटल्स सगळ्या. त्यामुळे इथे सगळ्या स्वच्छ बॉटल्स वगैरे करून आणि पाण्याची टाकी वगैरे सगळं मी प्यायचंसुद्धा पाणी आम्हाला स्टोअर करूनच ठेवावं लागतं.
तर अ, इथे आता पाणी बाकीचं भरून झालं, एक शेवटची कळशी तेवढी राहिलेली आहे, तेवढी भरून घेते. त्यानंतर माझी अंघोळ वगैरे मी करून घेते. अ, अंघोळ केल्यानंतर इथे अ, पूर्ण सगळ्या आता मी खिडक्या खो ओपन करते. खरं तर आम्ही उठल्या-उठल्याच मी खिडक्या ओपन करायची, पण आता थंडी आहे त्यामुळे अंधार खूप असतो आणि अ, इथे खूप अ, डास वगैरे असतात. अ, थोडेसे आम्ही राहतो त्या एरियामध्ये, त्यामुळे मी सकाळी-सकाळी थंडीमुळे ओपन करत नाही लवकर विंडो. थोडेसे आठ-साडेआठ वाजता वगैरे ओपन करते. हे आहेत आमच्या घरातले अ, दुसरे छान मेंबर्स, तर त्यांना त्यांच्याबरोबर थोडंसं एक दहा मिनिटं मी बाहेर त्यांना आणते सकाळी-सकाळी. छान त्यांचा आवाज ऐकत-ऐकत इथे थोडंसं एक पाच-दहा मिनिटं मी घालवते आणि त्यानंतर मी पुढच्या रुटीनला लागते. तर पुढे आता चाललाय माझा नाश्ता करायचा आहे, तर मला त्याच्या अगोदर मी पहिल्यांदा, थंडी खूप आहे त्यामुळे मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतला, केस वगैरे अ, हे केले, बांधले आणि केस ऑलमोस्ट मी वरतीच बांधते स्वयंपाक करताना, सकाळी-सकाळी गरमी वगैरे होत राहते त्यामुळे. आणि आता मी आज पोहे करायचं ठरवलं नाश्त्याला, तर इथे अ, अद्रकसुद्धा काढून घेतले चहासाठी आणि अ, माझ्यासाठी आणि अ, म्हणजे मी माझ्यासाठीच बनवते. संस्कृतीला एवढे पोहे आवडत नाहीत, तर आज फक्त मी अ, माझ्यासाठी पोहे बनवते आणि माझ्या एकटीसाठीच थोडासा चहा ठेवला आहे. खरं तर चहा मी बंद केला आहे, पण आज पोह्याबरोबर खूप इच्छा झाली चहा प्यायची, कारण अ, पोहेबरोबर चहा मला भरपूर आवडतात. तर इथे मस्त लिंबू मारके पोहे तयार आहेत आणि हा आपला नाश्ता रेडी झाला आहे. आणि संस्कृतीला मी अ, दूध अ, बनवून दिलं होतं. तर ते दूध पण मी सकाळी-सकाळी छान मुलांना हेल्दी असं बनवून देते. ते पण तुमच्याबरोबर एका व्हिडिओमध्ये एखाद्या मी शेअर करेन. तर चला आता सगळेजण नाश्ता करूया. या सगळेजण नाश्ता करायला. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. ऑलमोस्ट वाजलेत नऊ आणि इथून पुढचं सुद्धा रुटीन मी तुमच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.